माझ्या माहितीप्रमाणे त्यांच्या मुलाचं लग्न आहे आणि त्याची पत्रिका द्यायला मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांना गेले असतील कारण त्यांचा मुलगा आदित्य साहेब यांच थोडी बहुत काही ओळख पाळख मैत्री आहे अशी माझी माहिती आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे त्यांच्या मुलाच्या लग्नाची पत्रिका द्यायला ते गेले असतील मंगेशकर कुटुंब ही लुटारूट पोळी आहे त्यांनी कधी दान केले तुम्ही पाहिले का असे विजय माझे मी असं मंगेशकर कुटुंबियाविषयी बोलणार नाही कारण इशू हा हॉस्पिटलचा आहे तेवढ्या पुरताच मर्यादित ठेवू लता मंगेशकर हृदयनाथ मंगेशकर आशा भोसले या भारताचा एक स्वाभिमान आहे एक ओळख आहे तर मी कुटुंबियाविषयी कधीच काय बोलणार नाही शंभर जण जे आहेत तुझा कोण गायब झाले पोलिसांनी तपासावेत ना गायब कोण झाले याचा अर्थ नाव माहिती एकदा नाव जाहीर करावेत कारवाई करावी कोणी थांबवले थोडी पोलिसांना बारामती बारामतीमध्ये त्रासला एका मुलीने आत्महत्या केली तू माझ्याशी लग्न करणार तुझ्या आई वडिलांची धमकी दिला, दिला। त्याला आपण काय आता मी वाचली ती माहिती घेतली मी की मुलीचा आणि मुलाचा तो विषय आहे मला वाटतं योग्य ती कारवाई पोलिसांनी करा एवढंच बोलता येईल कोर्टाचा दा निकाल त्याला आपण काय बोलणार उदयनराजे पुन्हा त्या कुत्र्यावरून भडकले त्या कुत्र इथलं तरी आहे का जास्त कौतुक बरोबर बोलतायत ना ते इंग्लिश बोला फ्लुएंट कारण सोबत आहे प्रॉमिनंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो सिक्स नाईन